नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना सुखी ठेवो ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्याच व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे की स्वामींचा प्रकट दिन 10 एप्रिलला आहे. त्यामुळं मग जे स्वामी भक्त आहेत, जे दत्तांचे भक्त आहेत, त्यामुळं सगळे जे ते आपापल्या पद्धतीने स्वामींच्या सेवा सुरू केल्या आहेत. तर काहींना गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल, तर काहींना स्वामींचं पारायण करायचं असेल, काहींना तारक मंत्रांचा जप करायचा असेल किंवा स्वामींचा जप करायचा असेल अनुष्ठान करून, जे ते आपापल्या वेळेनुसार अडचणीनुसार स्वामींच्या सेवेला लागले असतील. त्यामुळे मग आजचा व्हिडिओ आहे की स्वामींचे 11 किंवा 21 संकल्पयुक्त तारक मंत्र कसे करायचे. ज्याप्रमाणे आपण 21 दिवसात स्वामी चरित्र सारामृताचे 41 पारायण करण्याचा व्हिडिओ पाहिला किंवा 9 गुरुवारचे पारायण, 11 माळी जप, हे जे स्वामींच्या सेवा आहेत त्यापैकीच ही तारक मंत्राची जी 11 आणि 21 तारक मंत्र म्हणजे काय, तारक म्हणजे त्या शब्दामध्येच तारक मंत्राचा अर्थ आहे की तारक म्हणजे सांभाळणारे, जे स्वामी आपल्या भक्ताला नेहमी सांभाळत असतात. तारक मंत्राची ही जी सेवा आहे संकल्पयुक्त सेवा आहे. त्यामुळं मग तुम्हाला सुरुवातीला काय करायचे, पूजा वगैरे काय मांडायची नाहीये. जर तुम्हाला 11 दिवस करायचे असतील सलग, स्वामींचा प्रकट दिवस 10 एप्रिलला आहे तो त्याच्या अगोदर 10 दिवस किंवा 21 दिवस जर करायचं असेल तर तुम्ही 21 दिवस करू शकता. तर त्यासाठी मग दररोज तुमची देवपूजा झाल्यानंतर पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. तो संकल्प म्हणजे कसा करायचा की एका हातात तांदूळ घ्यायचे आणि मग त्यात फूल, हळदी कुंकू व्हायचे आणि मग तुमच्याकडे स्वामींचा फोटो किंवा मूर्ती जरी असेल तर मग मूर्तीपुढं खडी साखर आणि नारळ ठेवून मग तुम्हाला संकल्प करायचा आहे की हे स्वामी राया, की माझं हे हे काम आहे किंवा हे हे दुःख आहे किंवा कोणत्या एखाद्या महिलांचा मूलबाळाचा प्रश्न असू शकतोय किंवा एखाद्या मुलींचा लग्नाचा प्रश्न असू शकतोय. त्यासाठी मग तुम्ही तशी सेवा करेन म्हणून असा संकल्प करायचा आहे स्वामींना की मी एवढे एवढे तारक मंत्र म्हणण्याचा जो संकल्प हाती घेतला आहे तो मी 11 दिवसात जर करणार असाल तर तुम्ही 11 दिवस म्हणू शकता, 21 दिवसात करणार असाल तर 21 दिवस म्हणू शकता. आणि मग स्वामींना म्हणायचे की मी तो पूर्ण करेन किंवा मी ते पूर्ण करेन.
असे बोलून मग एका ताटात पाणी घेतल्यानंतर मग त्या ताटामध्ये तुम्ही जे हातात फूल तांदूळ ठेवला आहे ते पाण्यात सोडायचे आणि मग ते पाणी तुम्ही तुळशीला न टाकता इतर कोणत्याही झाडांना टाकू शकता. आणि मग ज्या दिवशी तुम्ही तारक मंत्र म्हणण्यास सुरुवात करणार आहे त्यावेळेस देवापुढे एक ग्लास घ्यायचे आणि त्या ग्लासात पाणी घ्यायचे आणि त्या पाण्यावर मग अशा प्रकारे हात ठेवायचा आहे. आणि मग जोपर्यंत तुम्ही तारक मंत्र म्हणत आहात, 11 वेळा तारक मंत्र म्हणायचे एका बैठकीतच. मग पूर्ण 11 वेळा तारक मंत्र म्हणेपर्यंत तुम्ही मग ग्लासावरचा हात न काढता पूर्ण तारक मंत्र होऊ द्यायचा आहे. आणि त्यावेळेस देवापुढं बसूनच अगरबत्ती आणि दिवा लावूनच मग तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. जर आता बऱ्याच महिलांचं काय होईल की म्हणतील की ताई आम्हाला तारक मंत्र पाठ नाहीये, आमच्याकडे तारक मंत्राचं पुस्तक नाही किंवा आम्हाला माहिती नाहीये, त्यासाठी मग काय करायचं? तर जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही मोबाईलवर किंवा तुमच्याजवळ मंदिर असेल तर मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला तारक मंत्राची माहिती मिळून जाईल किंवा त्याचं पेज वगैरे घ्यायचे, ते पेज मग तुम्ही हातापुढं धरून जोपर्यंत तुम्हाला पाठ होत नाही तोपर्यंत मग दररोज तारक मंत्र बघून म्हणायचे. थोडे दिवस तुम्ही सुरुवातीला बघून म्हटल्यानंतर तुम्हाला तारक मंत्र आपोआप पूर्ण पाठ होऊन जाईल. आणि जे तुम्ही हे तारक मंत्राचं पाणी बनवलं आहे ते पाणी ना जर तुम्ही तुमच्या घरातील कुटुंबासाठी करत असाल तर मग घरातील जे सगळे व्यक्ती असतील त्यांना प्यायला द्यायचं. एखादा व्यक्ती जर पिण्यासाठी नकार देत असेल तर तुम्ही जे जेवणासाठी जे पाणी वापरता ते त्यात पाणी मग हे टाकायचे. पण नॉनव्हेज बनवत असाल तर त्यात नका टाकू. ही जी सेवा आहे ना तर तुमच्या घरातील लहान मुलं जर चिडचिड करत असतील, ऐकत नसतील तर त्या मुलांसाठी पण ही सेवा तुम्ही त्यांना सांगू शकता. त्यासाठी मग तुम्हाला भिंतीवर जे तुम्ही झेरॉक्स काढून आणणार आहे ना मग ते भिंतीवर लावायला लागेल किंवा मोबाईलमध्ये बघून जर म्हणत असाल तर त्यासाठी खूप वेळ जाईल. मोबाईलमध्ये बघून म्हणायचं असेल तर त्यासाठी मग फोटो घ्यायचा तुम्ही एखादा स्क्रीनशॉट काढून मग तो पूर्ण म्हणायचा. आणि मग त्यासाठी मुलींना जरी करायचं असेल तर मुली पण करू शकतात किंवा एखाद्या मुलांचं नोकरीचं काम होत नसेल किंवा काही मुलांचे शाळेची कामं असतील किंवा महिलाचं एखादं घरगुती काम असेल, घरासाठी काम असेल तर त्यासाठी पण हा संकल्प करून 11 दिवसाचा किंवा 21 दिवसाचा ही सेवा तुम्ही करू शकता. त्यामुळे स्वामी प्रकट दिन आहे ना 10 एप्रिलला आहे, त्यामुळे तुमच्याकडून जेवढ्या सेवा होतील तेवढ्या सेवा तुम्ही करा. तर ह्या सगळ्या सेवांपेक्षा आहे ना स्वामींना सगळ्यात जास्त आवडतं की स्वामींचा नामजप. तर मग मित्रांनो हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि कोणी कोणी स्वामी सेवेला सुरुवात केली कमेंटवर नक्की सांगा.